माझं काम काय चाललंय आणि हिचं बघा काय चाललंय. कढईमध्ये बसून चांगलं खेळते, किती छान फिरते. वाव. असा आहे श्रीनिकाचा घरातला खेळ. ॲक्च्युली ती आज आजारी, त्यामुळे शाळेत नाही गेली. आजारी आहे पण खेळ चालू आहे घरात पहा. आणि मी शाळेतून आले आणि माझा हे चालू आहे, भाज्या निवडणे. सुखी काम आहे बघा. बिचारीने घर पण आवरले आणि इथे बघा, तिने तिचं टी व्ही पाहण्यासाठी बेड पण व्यवस्थित तयार करून ठेवलाय, पाण्याची बॉटल, अगदी पद्धतशीर सगळं काम चाललंय तिचं. तिने स्वतःच केलेलं आहे आणि तिने हेल्प पण केली घर आवरायला थोडीशी. ती खेळत खेळत सगळी कामं करते बघा आता हळूहळू हळू. आता ते स्टूलावर ते कढई ठेवलेली आहे आणि तिचं काहीतरी चाललं आहे. लाफिंग बुद्धा खेळ असे मांडलेले हत्ती आहे आणि मोबाईल घेऊन आता तिचं काहीतरी काम चाललेलं आहे. एकंदरीत अशा पद्धतीने आज ते आजचा दिवस श्रेणिकाचा आहे. पहा आता मोबाईल चालू करून तर काहीतरी करत आहे.